नमस्कार, मी योगेश शास्त्री पोरे, यमाई देवीचा पुजारी. आणि हे जे मंदिर जे आहे पुणे जिल्ह्यातील हे यमाई श्री क्षेत्र यमाई शिवरी, सासवड आणि जेजुरीच्या मधोमध असलेले हे यमाई शिवरी गाव, महाराष्ट्राचं कुलदैवत जेजुरीचा खंडोबा आणि संत ज्ञानेश्वर महाराजांचे बंधुराज सोपान काका या दोन्हींच्या मधोमध वसलेले हे यमाई शिवरी गाव. आणि या यमाई शिवरीमध्ये हे जागृत आणि नवसाला पावणारी आणि हाकेला धावणारी अशी ही श्री शिवरी निवासिनी आदिमाया आदिशक्ती शक्ती स्वरूपा श्री स्वयंभू यमाई देवी हे मंदिर जे आहे हे भरपूर जुनं मंदिर आहे. 1247 मधील हे मंदिर आढळतं, ते तसे आपल्याकडे सनद आहे. आणि हे जे मंदिर आहे हे जागृत मंदिर आहे. हे जे मंदिर आहे तिथं अष्टभुजा मंदिर आहे. देवी 8 हात आहेत, शंखचक्र गदा हस्ते, देवीच्या पायामध्ये नवग्रहांचं पॅन्डल आणि डोक्यावरती शिवलिंग. अष्टभुजा मंदिर, अष्टभुजा देवी आहे आणि खाली स्वयंभूलिंग आहे. हे जे मंदिर आहे आणि देवीचा जो वार आहे हे मंगळवार आणि शुक्रवार देवीचा वार. आणि देवीची यात्रा ही कालाष्टमीला, चैत्र शुक्ल पक्ष, चैत्र कृष्ण पक्ष कालाष्टमीला ही देवीची यात्रा असते. हनुमंत जयंती झाली की 8व्या दिवशी का यात्रा आणि पंचमीला देवीची हळद लागते. का इथं जे पुजारी आहेत हे 3 पुजारी आहेत, गुरव, गडशी, माळी. तर हे जे मंदिर आहे हे हेमाडपंथी मंदिर म्हणजे 1247 सालामधील मंदिर आहे. या मंदिरामध्ये स्वतः संत ज्ञानेश्वर महाराज ज्यावेळेस पांडुरंगाला भेटायला जायचे त्यावेळेस ते स्वतः इथं येऊन ह्या ठिकाणी दुपारचा विसावा, दुपारचं भोजन वगैरे करून देवीचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी ते जायचे. आणि आजसुद्धा ती परंपरा चालू आहे. इथं संत ज्ञानेश्वर महाराजांची ज्यावेळेस पालखी येते त्यावेळेस ह्या संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी ह्या देवीला भेटवायस नेतात. मग तिथं अभिषेक वगैरे होऊन पुन्हा ते मार्गस्थ होतात. देवीचा नैवेद्य माऊलींना असतो, माऊलींचा नैवेद्य देवीला असतो. जे अष्टविनायक जे आपण म्हणतो, अष्टविनायक ज्यांनी स्थापन केले ते मोरया गोसावी. हे मोरया गोसावी सुद्धा देवीच्या नवसाचे आहेत. आणि आज नवरात्र आणि या नवरात्रामध्ये आज पहिला दिवस घटस्थापनेचा. हे जे मंदिर, ही जी देवी आहे नवसाला पावणारी, हाकेला धावणारी अशी ही शिवरीची यमाई माता.
या यमाईमध्ये, या यमाई शिवरीमध्ये या देवीला प्रसाद लावला जातो. तो प्रसाद कशाचा लावला जातो? हा फुलांचा प्रसाद लावतो. कुणाच्या काही ज्या अडीअडचणी असतात त्याच्यावरती ह्या तिथं देवीला प्रसाद लावला जातो. म्हणजे कुणाला काही अडीअडचणी असतील त्यावेळेस ते प्रसाद लावल्याने उजवा डावा जो काय असेल त्यावेळेस त्या ठिकाणी त्या भक्ताची इच्छा त्या ठिकाणी पूर्ण होते. अशी ही शिवरीची यमाई नवसाला पावणारी आणि हाकेला धावणारी. सगळ्या भाविकांनी या देवीला यावं. जसं महाराष्ट्राचं कुलदैवत जेजुरीचा खंडोबा, तसंच ही यमाई देवी ज्यांना जेजुरीचा खंडोबा आहे त्यांना ही यमाई देवी ही कुलदेवी म्हणून लागते. त्याच्यामुळं भरपूर भाविक भक्त या ठिकाणी येतात. आणि हे जे मंदिर झालेलं आहे ह्या थोड्या वर्षात भरपूर सुधारणा या ठिकाणी देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून झालेली आहे आणि भरपूर त्या ठिकाणी देणगीसुद्धा येते. अशी ही आमची यमाई माता. भाविकांना सांगित इच्छितो की यमाई माता देवस्थान ट्रस्ट आपण दर्शनाचा लाभ घ्यावा व त्या ठिकाणी या मंदिरात सदिच्छा भेट द्यावी.